लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यांचा रिझल्टही लागला आणि तो रिझल्ट लागल्यानंतर विरोधक नरेंद्र मोदीजी आणि भाजपाच्या नावाने बोटं मोडत आहेत, अगदी शंख फोडत आहेत. आणि त्याबरोबर आणखीन एक गोष्ट निदर्शनात आली, ती म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांच्यामधला बेबनाव असा दिसून आला. मित्रांनो, नक्की हा बेबनाव आहे का, त्याच्या मागची कारणं काय आहेत तेही आपण समजून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतंच लोकसभेच्या निवडणुका पार पाडल्या आहेत, त्याचा निकालही लागला. त्या निकालानंतर नरेंद्र मोदीजी यांनी सरकारसुद्धा स्थापन केलं, मंत्रिमंडळसुद्धा स्थापन झालेलं आहे आणि ते कामालासुद्धा लागले. पण ह्या सर्व काळामध्ये विरोधक नरेंद्र मोदीजी आणि भाजपाची टर उडवत आहेत आणि ते त्यांचा पराजय झाला आहे अशी काय म्हणतात त्याला अकलेचे तारे तोडत आहेत. मित्रांनो, 240-41 उमेदवार आहेत त्यांचे संसदेमध्ये, 240-41 उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे. आणि जे इंडिया आघाडी आहे, घटक दल आहे त्यांच्यासोबत, म्हणजे काँग्रेसच्या सोबत असलेले घटक दल, या सर्वांची जर बेरीज केली तर 234च्या आसपास आहे, 33-34च्या आसपास आहे. म्हणजे एकट्या भारतीय जनता पार्टीच्या आसपाससुद्धा ते जाऊ शकले नाहीत सर्व मिळून एकत्र येऊन. आणि ते काय म्हणतायत तर भारतीय जनता पार्टीची हार झालेली आहे. आणि आता असं सुद्धा वक्तव्य केलं जाते की भारतीय जनता पार्टीची हार जी झाली आहे त्याला कारण म्हणजे प्रभू रामचंद्रजी, कारण अयोध्यामध्ये हार झाली आहे. आणि अयोध्येचं मंदिर, राम मंदिर उभारल्यानंतर तिथे प्रभू रामचंद्रजीच्या त्या विग्रहाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ही हार आहे, एवढे कमी आलेत. पण असं वाटतच नव्हतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक फक्त म्हणतात ना, एक ही निवडणूक एक लढवायची आहे म्हणून लढवायची आहे. भारतीय जनता पार्टीचा हा विजय होणारच आहे आणि अगदी मोठ्या मताधिक्याने होणार आहे असंच सर्वांच्या मनात ही समज होती. अगदी त्या विरोधकांच्या मनातसुद्धा, त्या इंडिया आघाडीच्या मनातसुद्धा हाच विषय होता. आने वाले तो मोदी जी है, खाली उनकी संख्या कितनी होती है, 400 पार होते हैं, 370 होते हैं, क्या कितना होते.
372 तो हो गई, सॉरी 272 तो हो गई, मगर 272 के ऊपर यानी पिछली बार 303 थे, तो 303 के ऊपर भी जाएंगे क्या? और जो इनका रिकॉर्ड है अपना राजीव गांधी का, वो तोड़ेंगे क्या? ऐसी बातें चल रही थी. मगर आएगी तो बीजेपी, आएंगे तो नरेंद्र मोदी जी. मित्रांनो, ही जी गोष्ट चालू होती ना, त्यामुळे एकतर भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते ते गाफील राहिलेत. महत्त्वाची गोष्ट, हार नाही आहे, हे त्यांच्या डोळ्यात घातलेला चंदन आहे, अंजन आहे. प्रभू रामचंद्रजींनी भारतीय जनता पार्टीच्या आणि त्यांच्या नेत्याच्या डोळ्यात घातलेलं हे अंजन आहे की तुम्ही गाफील राहिलात, मदमस्त राहिलात. मित्रांनो, त्याबरोबर जे काय ते खोटं खोटं नाटं पसरवलं गेलं होतं विरोधकांच्या मार्फत, म्हणजे संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, संविधान खत्म होने जाएगा, तीसरी बार मोदी सरकार आएंगे तो संविधान संपून जाईल, नष्ट होईल, कचऱ्याच्या टोपलीत टाकलं जाईल, अशी जी भाषा वापरली गेली. आणि जे जे लाभार्थी आहेत, कसले लाभार्थी, त्या आरक्षणाच्या मार्फत किंवा अन्य कुठल्या गोष्टीच्या मार्फत ज्यांना लाभ मिळतोय ते लाभ सगळे बंद होतील. असे लाभ बंद होतील या भीतीने हिंदूंमध्ये काय झाला, बटवारा झाला, वाटणी झाली, भेदाभेद झाले. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे मतलबासाठी, स्वार्थासाठी त्यांनी आपल्या देशाला विकून खाल्लं असं समजायला हरकत नाही. ज्यांनी हा विचार केला ना की मला लाभ मिळणार नाही, उद्या सगळे संविधान जर नरेंद्र मोदीजी यांनी नष्ट केलं, संविधानाच्या विरोधात काम सुरू केलं, तर आम्हाला जे लाभ मिळणार आहेत ते मिळणार नाहीत. म्हणजे ऐहिक सुखाचा त्यांनी पहिला विचार केला, राष्ट्राचा, देशाचा विचार नाही केला. नरेंद्र मोदीजींनी केलेलं 10 वर्षाचं काम त्यांनी बघितलं नाही. त्या काळामध्ये त्यांनी त्या संविधानाला किती मान सन्मान दिला, त्या संविधानाला किती मान सन्मान दिला ह्याचा विचार त्यांनी केला नाही. मित्रांनो, ह्यापूर्वी नेहरूंनी, इंदिरा गांधींनी, राजीव गांधींनी बऱ्याच वेळा त्या संविधानामधील संविधानाच्या जे हे आहेत आर्टिकल आहेत त्याच्यामध्ये संशोधन केलेलं आहे, त्याच्यामध्ये बदल आणलेला आहे, त्याच्यामध्ये परिवर्तन केलेलं आहे. ही गोष्ट ह्या विरोधकांच्या किंवा ज्यांच्या डोळ्यात ही धूळ फेकली गेली यांच्या लक्षात आली नाही का? असो मित्रांनो, विषय काय आहे तर RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे जे सर्वेसर्वा आहेत, नेते मंडळी आहेत, यांची जी भाषा आहे, तर सरसंचालक संघचालक मोहन भागवत यांचं वक्तव्य काय आहे, तर सेवकाने इतकं पण हे होऊ नये, अहंकारी होऊ नयेत की त्याची ही अवस्था येईल, ही अवस्था होईल. म्हणजे त्यांनी इनडायरेक्टली नरेंद्र मोदीजी यांचे कान टोचलेले. त्यांना काय वाटलं तर नरेंद्र मोदीजी अहंकारी झाले. मित्रांनो बघा, आता कोण अहंकारी झाले तो आपण बघूया, पुढे बोलूया आपण त्याच्यावरती. आणि दुसरे जे त्यांचे नेते आहेत इंद्रेश कुमार, यांनी ते कहरच केला. ते काय म्हणाले, प्रभू रामचंद्रजीने भारतीय जनता पार्टीला 240वरती रोखलं, कारण भारतीय जनता पार्टी काय झाली, अहंकारी झाली. मित्रांनो, हे जे वक्तव्य आले ह्या वक्तव्यांची चा उपयोग कोणाला झाला तर विरोधकांना. आणि विरोधकांनी काय बोलायला सुरुवात केली, ज्यांनी यांना जन्माला घातलं आहे RSSनी, त्यांची मातृ आणि पितृ आहेत ती RSS, त्यांनाच आता भारतीय जनता पार्टी जुमानत नाही आहे, त्यांनाही ते इज्जत देत नाही, त्यांनाही ते महत्त्व देत नाही आहे, असं त्यांची आता भाषा सुरू झालेली आहे. मित्रांनो, आता नक्की काय झालं, निवडणुकीच्या काळामध्ये JP Nadda म्हणजे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यांनी काय वक्तव्य केलं, त्यावेळी त्यांना प्रश्न केला की RSSची आता तुम्हाला काही गरज आहे का, त्यांची मदतीची आवश्यकता आहे का, असा जो एक त्यांना प्रश्न केला गेला. त्यावेळी त्यांनी काय उत्तर दिलं की आता आम्हाला कोणाची गरज नाही आहे, आवश्यकता नाही आहे. म्हणजे त्यांना काय सांगून द्यायचं होतं की आता आम्ही सक्षम आहोत, आता आम्ही आत्मनिर्भर बनलेलो आहोत आणि तेवढी जेवढी पूर्वी आवश्यकता होती तेवढी आवश्यकता नाही आहे. सांगण्याचा उद्देश त्यांचा हा होता. जर तुम्ही ते पूर्ण त्यांचं वक्तव्य ऐकाल तर तुम्हाला ते समजून येईल. तुम्ही जाऊन मुद्दामून ते वक्तव्य ऐका JP नड्डांचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फक्त शब्द पकडू नका, पूर्ण वक्तव्य ऐका. म्हणजे त्यांचा उद्देश काय आहे तर तेवढी गरज नाही आहे, जेवढी गरज पूर्वी होती तेवढी आता गरज नाही आहे, हे त्यांना सांगायचं होतं. पण त्या शब्दाचा अर्थ चुकीचा घेतला, त्याचे अर्थ वेगळे लावले गेलेत आणि ह्या सर्व गोष्टींमुळे स्वतःमध्येच एक संभ्रम निर्माण करून, एक शंका निर्माण करून हे मोहन भागवत यांचं जे हे आहे विधान आहे किंवा त्या इंद्रेश कुमारांचं जे विधान आहे ते एका वडीलधाऱ्याला शोभत नाही आहे माझ्या मते तरी. मित्रांनो, एक उदाहरण देतो. एक कुटुंब आहे, त्या कुटुंबातले आई वडील त्या एका मुलाचे, त्या पाल्याचे काय आहेत, पालक आहेत. त्यांनी त्याच्या बालपणापासून त्याचं संगोपन केलेलं आहे, त्याला नाहूमाखू घातलं आहे, त्याला हव्या नव्या त्या गोष्टी त्याला मिळवून दिलेल्या आहेत, त्याचं शिक्षण पूर्ण केलं, त्याला ज्ञानसंपन्न केलं, त्याचा एक व्यक्ती बनवला, त्याचं व्यक्तिमत्व बनवलं. आता सर्व केल्यानंतर तो कार्यरत झाल्यानंतर त्यांनी आपली कुवत दाखवायला सुरुवात केली. तो ज्यावेळी सार्वजनिक जीवनात आला आणि त्याने एखादा व्यवसाय सुरू केला किंवा एका ठिकाणी तो नोकरीला लागला, कामाधंद्याला लागला, त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला सिद्ध केलं की बाबा हां, मी इथे ह्या ठिकाणी काम करतो आहे किंवा ह्या सार्वजनिक जीवनामध्ये मी वावरतो आहे आणि मी माझ्या आत्मबलावरती, ताकदीवरती, आत्मशक्तीवरती मी आता उभा आहे. आणि त्यावेळी त्यांनी जर विचार केला की आता ठीक आहे, आपल्या आईवडिलांना त्रास होऊ नये, ते वृद्ध झालेले आहेत किंवा त्यांनी खूप माझ्यासाठी कष्ट केलेले आहेत, आता त्यांना त्रास होऊ नये, तर आपण त्यांना आता जास्त आपल्या कामाधंद्याबद्दल, आपण घेणार आहोत त्या निर्णयाबद्दल किंवा आणखीन काय करतोय, कार्य करतोय, कर्म करतोय, कृती करतोय, त्याच्याबद्दल जास्त त्यांच्यावर बोलूया नको, चर्चा करूया नको, कारण का त्यांनाही त्रास होईल, त्यांचं कार्य त्यांना करून देत. आता आपण सक्षम झालो आहे, आपण आत्मनिर्भर झालो आहे, गरज पडली तर आपण आपल्या आईवडिलांशी चर्चा करू, असं ठरवून जर त्याने परस्पर निर्णय घ्यायला सुरुवात केली तर तो कुठे चुकला, तर तो कुठे चुकला. आणि हे ते आईवडिलांनाही समजायला पाहिजे की एका काळापर्यंत, एका मर्यादेपर्यंत आपण आपल्या मुलाला एक सपोर्ट द्यायला हवा, त्याच्या मागे उभं राहायला हवं. मग डायरेक्ट त्याला मदत द्यायची गरज नाही, गरज पडली, वेळ आली तर आपण मदतीसाठी त्याच्यासाठी उभं राहू. पण प्रत्येक वेळी तो जो काय कार्य करतोय, काम करतोय, कर्म करतोय, त्याच्यात ढवळाढवळ करण्याची गरज नसते. मित्रांनो, एखादा प्राणी किंवा एखादा पक्षी एखादा मर्यादेनंतर आपल्या पिलाचा तो साथ सोडतो आणि त्याच्या जीवावर त्याला जगायला देतो. मग जो काय प्रसंग येईल, कितीही मोठा कठीण प्रसंग असला तरी तो त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाही, कारण हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, हा निसर्गाचा नियम आहे. एका मर्यादेपर्यंत आपण त्याच्यात हस्तक्षेप करावा, पण तोच हस्तक्षेप जर होत राहिला, पण मनुष्य प्राण्याकडून ही गोष्ट सुटत नाही मित्रांनो. जरी तो एखादा पालक बिछाण्यावर पडला असेल, तो स्वतः अकार्यक्षम असेल तरी तो विचार करतो, नाही मला आता माझा मुलगा विचारत नाही, माझ्या मदतीची त्याला गरज नाही आहे, असा तो विचार करायला सुरुवात करतो, उलटा विचार करायला सुरुवात करतो. इथे मनुष्य प्राण्याचं चुकते आणि तीच नेमकी गोष्ट तो आपल्या कुटुंबात करतो, तो आपल्या रिलेशनमध्ये करतो, आपल्या नातेसंबंधामध्ये करतो, आपल्या संघटनेमध्ये करतो. आणि तीच गोष्ट नेमकी ह्या मोहन भागवत आणि ते <clears throat> इंद्रेश कुमार यांच्याबाबत दिसून आली. मित्रांनो, 10 वर्ष जे नरेंद्र मोदीजी यांनी राज्यकारभार चालवला, अगदी सक्षमरित्या चालवला, कठोर निर्णयसुद्धा घेतले त्यांनी आणि त्या कठोर निर्णयातून 370 सारखा विषय त्यांनी सॉर्ट आउट केला. त्यांनी राम मंदिरसारखा 500 वर्षापूर्वीपासून रेंगाळलेला, करोडो लोकांनी आपल्या त्याला जीविताची हानी केलेला, आपल्या रक्ताचा बलिदान केलेला, आपल्या जीवाचं बलिदान केलेलं असं ते काम त्यांनी पूर्णत्वास आणलं. असे असंख्य कामं त्यांनी केली, असंख्य योजना अंमलात आणल्या, असंख्य प्रकल्प राबवले. यानंतर तरी या RSSच्या नेत्यांना ही गोष्ट कळायला हवी होती की आता थांबायला हवं आपण, आपली आता आवश्यकता नाही. ज्यावेळी आवश्यकता असेल त्यावेळी त्यांना आपण आधार देऊ, मदत करू. आणि तीच मदत, तीच आवश्यकता, तेच सहकार्य त्यांनी या निवडणुकीमध्ये टाळलं. मित्रांनो, लक्षात घ्या, हा जो रिझल्ट आला ना नकारात्मक भारतीय जनता पार्टीला, जे 550 उमेदवार त्यांच्यासाठी कमी पडले 272 पूर्ण करायला, त्याला कारण RSSसुद्धा जबाबदार आहे. कारण जर उत्तर प्रदेशमध्ये ज्या हे झाली निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यामध्ये जे त्यांचे उमेदवार पडलेत, अगदी काही मताधिक्याने पडलेत, काही अंतराने पडलेत, जसे महाराष्ट्रातसुद्धा काही अंतराने पडले, त्याला कारणसुद्धा RSSचे कार्यकर्ते आहेत, RSSचे नेतेसुद्धा आहेत. मित्रांनो, इथे अहंकार कोणाचा झाला? अहंकार नरेंद्र मोदींचा नव्हता, तर तो अहंकार कोणाचा होता? तर या RSSच्या नेत्यांचा होता. आणि ह्या त्यांच्या अहंकारांमुळे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले नाहीत, कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधलं नाही आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे उभे राहा म्हणून सांगितलं नाही. त्यामुळे हे झालेलं नुकसान आहे मित्रांनो. मुसलमानांची गोष्ट सोडून द्या मित्रांनो, जागतिक पातळीवरती मुसलमान कोणाचाच होत नाही, कधीच होऊ शकत नाही, अगदी तो त्यांचासुद्धा होत नाही. ज्यावेळी त्या धर्माला विरोध करणारा एखादा मुसलमान उभा राहतो, त्या कुराणाला विरोध करणारा, त्या कुराणातील आयतांना विरोध करणारा एखादा मुसलमान उभा राहतो, त्या अल्लाच्या विरोधात एखादा मुसलमान होतो, त्यावेळी त्यांच्यासाठी तो काफीर होतो, त्यावेळी त्यांचा तो दुश्मन होतो. मित्रांनो, लक्षात घ्या, त्यामुळे या जगामध्ये, या पृथ्वीतलावरती, या भूमंडळामध्ये मुसलमान हे कोणाचेच नाही आहेत.
ते कधीच कोणाचे होऊ शकत नाहीत. त्यामुळे त्यांचा विषयच वेगळा आहे. इथे प्रश्न निर्माण होतो तो सनातनीयांचा, हिंदूंचा. कारण हिंदू काय झाले, हिंदू राहिले नाहीत, ते जातीमध्ये वाटले गेले. आणि त्याला कारणं काय, तर ते घाबरलेत. आपल्या पोट्यापाण्याची त्यांनी काळजी घेतली, आपल्या घरादाराची काळजी घेतली. मित्रांनो विचार करा, घरादाराची काळजी घेतली, पोटापाण्याची काळजी घेतली. ही 10 वर्षात त्यांना कधी ती पोटापाण्याची काळजी किंवा घरादाराची काळजी पडू नये म्हणून नरेंद्र मोदीजीने जे आवास योजना आणि फुकट अन्न धान्य, मोफत धान्य दिलं होतं आणि अजूनही ते चालू आहे. हे सर्व माहीत असतानासुद्धा त्यांनी ते खोट्याला बळी पडले, त्या लोभाला बळी पडले, ते 1 लाखाच्या लोभाला बळी पडलेत. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांच्या मनात काय होतं तर आरक्षण जाईल, आपलं संरक्षण जाईल, आपल्याला जे हे मिळते सरकारकडून लाभ मिळतोय, आपण जे लाभार्थी आहोत तेव्हा आपला लाभ जाईल त्यांच्याकडून. म्हणजे मोफत खायची जी सवय झालेली आहे त्या सवयीचा गुण आहे. 1800 वर्षे आपण का गुलामीगिरीत काढली याचाही त्यांना जाण नाही आहे. मित्रांनो फक्त याला कारण भारतीय जनता पार्टीचा अहंकार नाही म्हणता येणार. थोडासा अहंकार दिसून आला असं म्हणायला हरकत नाही. अहंकार नाही म्हणता येणार त्याला, अति आत्मविश्वास. अहंकार नाही म्हणता येणार तर त्याला अति आत्मविश्वास म्हणता येईल. कारण अति आत्मविश्वासामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेसुद्धा स्थितील झाले होते. हां, आएगा तो मोदी आएगा, अति आत्मविश्वास नडला त्यांना, हे मान्य करायला हरकत नाही, हे सुद्धा मान्य करायला हरकत नाही आहे. आणि ही सर्व गोष्ट अति आत्मविश्वास रामावरती सोडून दिलं. परमेश्वर हे सांगत नाही आहे काय मैं हूं ना असं नाही कधी सांगत. परमेश्वर काय सांगतो, तुम्ही कर्म करा, कर्मण्ये वाधिकार असते, मी तुझ्या पाठीशी आहे, काम करत जा, हाक मारत जा, मदत तयार आहे. पण आम्ही काम नाही केलं, आम्ही कर्म नाही केलं. आणि हीच नेमकी गोष्ट प्रभू रामचंद्रजींनी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या डोळ्यात अंजन घालून दाखवून दिली आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अंजन घालून दाखवून दिली आहे. कोणावरही ती विसंबून राहू नका, भले तुमचे ते हे असलेत, कोण तुमचे वरिष्ठ जरी असलेत किंवा तुमचे ते पालक जरी असलेत, म्हणजे पालकच म्हणता येईल, या RSSवाल्यांना पालकच म्हणता येईल, जरी ते पालक असलेत, वरिष्ठ असलेत, कोणी असले, त्यांच्यावरती विसंबून राहू नका. तुमची लढाई तुम्हाला लढायला हवी. हे दाखवून देण्यासाठी प्रभू रामचंद्रजीने डोळ्यात घातलेलं हे काय आहे, अंजन आहे.
कोणाच्या? नरेंद्र मोदीजींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या इतर नेत्यांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या. तुम्ही गाफील राहिलात, तुम्ही अति आत्मविश्वास ठेवलात, पण अहंकार तुम्हाला कुठे दिसून आला मित्रांनो? ह्या सर्व माझ्या चर्चेमध्ये तुम्हाला अहंकार कुठे दिसून आला? नरेंद्र मोदीजींच्यामध्ये तुम्हाला अहंकार दिसून आला का? मी तुम्हाला प्रश्न करतोय. आणखीन एक प्रश्न उपस्थित केला ह्या नेत्यांनी, RSSच्या नेत्यांनी आणखीन एक प्रश्न उपस्थित केला की राम मंदिरचं जे प्रभू रामचंद्रांच्या विग्रहाची जी प्राणप्रतिष्ठा झाली तिथे नरेंद्र मोदीजींनी प्राणप्रतिष्ठा करायला नाही हवी होती, असं त्यांचं म्हणणं आहे, डायरेक्ट इनडायरेक्टली. मित्रांनो, का नको? ज्या माणसाने सर्वस्व पणाला लावून ही गोष्ट पूर्णत्वास आणली त्याचा अधिकार कसा नसावा? आणि शंकराचार्यांचा विचार केला जातोय, जे शंकराचार्य सरळ सरळ काँग्रेस धार्जिणे दिसत आहेत, जे शंकराचार्य या चार शंकराचार्यामधील दोन शंकराचार्यांचे जी वक्तव्य तुम्ही ऐकाल तर तुम्हाला ते काँग्रेस धार्जिणे दिसतील. आणि एक जर शंकराचार्य जी आहे त्याचा गुरु, त्यांचे गुरु, आता मी त्यांचे नावं उल्लेख नाही करत, नामं उल्लेख नाही करत, तुम्ही शोधून काढा. त्यांचे गुरुंनी तर एक लोकसभा निवडणूकसुद्धा लढवलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, काँग्रेसच्या वतीने त्यांच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या नेत्यांनासुद्धा त्यांनी सपोर्ट केलेला आहे, हे सुद्धा दिसून येईल. त्यांचं भाष्यसुद्धा, त्यांची वक्तव्यसुद्धा काँग्रेसच्या बाजूने तुम्हाला दिसून येतील. मग त्यांचा चेला, त्यांचा भक्त जे आता शंकराचार्य आहे, त्याची विचारधारणा कशी असेल, त्याची विचारसरणी कशी असेल? ते काँग्रेस धार्जिणीच असतील मित्रांनो. त्यामुळे अशा लोकांच्या हातून त्या प्रभू रामचंद्राजी म्हणजे मर्यादा पुरुषोत्तम राम यांच्या त्या विग्रहाची, त्या मूर्तीची, त्या बालमूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणं म्हणजे त्या प्रभू रामचंद्राजींचा अपमान झाला असता, हा अपमान झाला असता. नरेंद्र मोदीजींनी केलेलं योग्य काम आहे, कुठेही ते चुकलेलं नाही आहेत आणि मला तरी असं वाटत नाही आहे की त्यांनी कुठे अहंकार बाळगला आहे. मित्रांनो, ते उद्या सकाळी जर वाटलंच की आता खूप होते, अति होते, मला कोण मानत नाही, मला कोण हे करत नाही, सरळ ते झोळी उठवते आणि निघून जातील. आणि त्यावेळी तुमच्यावर वेळ येईल, नरेंद्र मोदीजींना शोधायला तुम्ही त्यावेळी लागाल. ही वेळ तुमच्यावरती येऊ देऊ नका. मी त्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, RSSच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय, त्यांच्या नेत्यांनाही सांगतोय.
आणि अशी एक व्यक्ती भेटली आहे, ह्या भारताच्या भाग्यामध्ये आलेली आहे, त्या व्यक्तीने भारत घडवलं आहे. त्यांनी किती योजना आणल्या, किती प्रकल्प राबवलेत आणि सबका साथ, ज्यांनी त्यांचा साथ दिली नाही त्यांनासुद्धा साथ दिली त्यांनी. म्हणजे तुम्ही विचार करा, ज्यांनी त्यांना साथ दिलेली नाही आहे, या देणारसुद्धा नाहीत हे त्यांना माहीत होतं. पसमांदा मुसलमान, पसमांदा मुसलमान, शेवटी ते मुसलमानच झालेत मित्रांनो. आणि हे नरेंद्र मोदीजींना पूर्ण माहिती आहे, ते काय दूधखुळे नाही आहेत. ती केतकी काय ती काय नाव तिचं, ती महाराष्ट्रामधील एक अभिनेती, त्या केतकीने सुद्धा नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल थोडेसे अनुद्गार काढले असं म्हणायला हरकत नाही. ती अगदी हे झाली, दुःखी झाली ज्यावेळी ते 10 करोड त्या वक्फ बोर्डला देण्याची घोषणा केली महाराष्ट्र सरकारने, त्यावेळी त्यांनी लगेच एक आपलं वक्तव्य हे केलं, जाहीर केलं. अरे पण ते राजकारणी आहेत, तिथे राज्य करतायत, ते अमुक अमुक धर्मासाठी, अमुक जातीसाठी, अमुक पंथासाठी नाही आहेत, ते सर्वांसाठी आहेत. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास. भले त्यांनी साथ देवो न देवो, त्यांच्यासाठी काम करणंसुद्धा त्यांना अनिवार्य आहे. फक्त आता त्यांना ते मर्यादित आणतील, कुठे ते रोखतीलच. आणि ते दाखवूनसुद्धा दिलं, मंत्रिमंडळामध्ये एकही मुसलमानाला त्यांनी मंत्री बनवलं नाही. म्हणजे तो लायक असूनसुद्धा त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या त्या संघटनेमध्ये मुसलमान आहेत, पण त्यांना त्याच्यामधील एकालासुद्धा त्यांनी मंत्रिपद दिलं नाही. पण बघा, त्याच्यामध्ये जैन दिसून येईल तुम्हाला, त्याच्यामध्ये बौद्धिस्ट दिसून येईल तुम्हाला. म्हणजे जे तथाकथित धर्म आहेत त्या सर्व धर्माबद्दल बोलतोय मी. अगदी शीख धर्माचा व्यक्तीसुद्धा दिसून येईल, अगदी ख्रिश्चन धर्माचा व्यक्तीसुद्धा दिसून येईल, पण मुसलमान धर्मीयाला त्याच्यात मंत्रिमंडळात स्थान दिलेले नाही. हे त्यांना दिलेला काय आहे, एक इशारा आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदीजी आता बाल्यावस्थेत नाही आहेत, ते युवा अवस्थेमधून प्रौढावस्थेत गेलेले आहेत. त्यांना आता कळते आहे काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यांनी यापूर्वी गुजरातचं मुख्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, त्याच्यानंतर 10 वर्ष पंतप्रधानपद भूषवलं आहे. तेवढे ते परिपक्व झालेले आहेत, तेवढी त्यांच्यात कुवत क्षमता आलेली आहे. त्यांची निर्णय क्षमता बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल, त्यांचे वक्तव्यसुद्धा ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. पोरकट विचार नाही आहेत, बोलायचं म्हणून बरळायचं म्हणून बरळत नाही आहेत, खोटं बोलत नाही आहेत. म्हणजे जसं उद्धव ठाकरे रेटून खोटं बोलत होते, राहुल गांधी रेटून खोटं बोलत होते, जे इतर जे संघटक आहेत, इतर जे हे संघटनाचे अध्यक्ष किंवा कार्यकर्ते, नेते जे काय प्रवक्ते जे काय भाषा करत होते तशी भाषा नरेंद्र मोदीजींनी वापरलेली नाही आहे. मग एवढं असताना आपलं मूल सक्षम झालं आहे, आपलं मूल आत्मनिर्भर झालं आहे, अशा असताना त्या पालकाने त्याला त्याच्या जीवावरती, त्याच्या विश्वासावरती सोडून द्यायला पाहिजे होतं आणि त्याला दुरून सपोर्ट करायला पाहिजे होतं. गरज असताना, गरज असेल तिथे त्याला सपोर्ट करायला पाहिजे होतं, कळत न कळत. सांगायची गरज नव्हती RSSला की आम्हाला इथे सपोर्ट करा, ह्या राज्यामध्ये सपोर्ट करा. हे त्या पित्याचं, त्या आईचं काम होतं. आपलं मूल लढते आहे. मित्रांनो, ही जे 2024ची जी निवडणूक होती ना, ती दोन विचारधारेमध्ये होती. दोन विचारधारा, एक हिंदुत्वाची विचारधारा आणि एक इस्लामिक विचारधारा. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व हे एक विचारधारा आणि इस्लामिक राष्ट्रीय विचारधारा काय, कट्टरपंथी, एक धर्म, एक अल्लाह और एक कुराण ही विचारधारा. ह्या दोन विचारधारेमध्ये हे द्वंद्व होतं, ही लढाई होती. मित्रांनो, ही गोष्ट ह्या RSSच्या नेत्यांनासुद्धा लक्षात आली नाही, भारतीय जनता पार्टीच्या झोपून राहिलेल्या कार्यकर्त्यांना समजून आली नाही आणि जे हिंदू म्हणून स्वतःला सनातनी म्हणून समजतात आणि जे मतदान करायला बाहेर पडले नाही, झोपून राहिलेत, आएगा तो नरेंद्र मोदीजी, त्यांनाही समजून आली नाही. आणि जे दिशाभूल झाले, संभ्रम निर्माण झाला, जे दिशाभूल झालेले, संभ्रम निर्माण झालेले, दिशाहीन झालेले जे हिंदू होते त्यांना ही गोष्ट समजली नाही. आणि शेवटी ते जे डोक्यावर पडलेले आहेत, जे बुद्धिभ्रष्ट आहेत, जे रावणाच्या वृत्तीचे आहेत, त्या हिंदूंना तर बोलायचीच गरज नाही. मग मित्रांनो, नक्की नक्की जो बेबनाव आहे त्याला काय मापदंड आहे का, त्याला काय कारणं आहेत का? आणि नक्की भाजपाने RSSला नाकारलं आहे का? तुम्हाला असं दिसून येते आहे का? ज्या वक्तव्यामुळे हा गदारोळ उठलेला आहे, या RSSच्या नेत्यांमुळे हा जो गदारोळ उठला आहे त्याचा अर्थ काय लागतो? भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदीजीने RSSला लाथाडलं आहे का, नाकारलं आहे का, झिडकारलं आहे का? हा माझा एक साधा सरळ प्रश्न आहे. मी सर्व तुमच्यासमोर ठेवलेलं आहे, हे वास्तव तुमच्यासमोर ठेवलेलं आहे.
का पराभव झाला? त्याला कारण RSSचे कार्यकर्ते किंवा RSSच्या कार्यकर्त्यांनी केली बगावत. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झोपून राहिले. जे हिंदू स्वतःला समजून घेतात, संबोधून घेतात, सनातनी संबोधून घेतात, त्याने आळस केला, कंटाळा केला, फिरायला गेले. आणि जे हिंदू म्हणून जातीमध्ये स्वतःला वाटणी करून घेतली, कशासाठी? तर लाभ मिळणार नाही, आरक्षण आपल्याला मिळणार नाही, संरक्षण मिळणार नाही, ह्या भीतीमुळे, लोकतंत्र संपलं, संविधान संपलं ह्या भीतीमुळे, म्हणजे मतलबासाठी, स्वार्थासाठी, अन्न, कपडा, रोटी और मकान, म्हणजे तुम्ही विचार करा, रोटी, कपड़ा और मकान, इसके लिए जो हिंदुओं ने अपना वोट बेचा, अपना वोट बेचा, आपलं मत काय केलं, विकलं अशा हिंदूंमुळे. आणि ही गोष्ट नरेंद्र मोदीजींच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आणून देण्यासाठी त्यांच्या डोळ्यात अंजन टाकलं कोणी, तर प्रभू रामचंद्रजींनी. आणखीन एक गोष्ट, पसवांदा मुसलमान, पसवांदा मुसलमान, ही जी गोष्ट रट लावली होती नरेंद्र मोदीजींनी, त्यांना माहीत होतं तरीसुद्धा तेही त्यांच्या लक्षात आलं, मुसलमान हे कोणाच्या बापाचे नाही आहेत, ते एकाच बापाचे आहेत, ते म्हणजे त्या इस्लामिक धर्माच्या बापाचे आहेत. ते एकाच बापाचे आहेत, ते इस्लामिक धर्माचे, ते अल्लाचे आहेत, त्या कुराणाचे आहेत, ते इतर कोणाचे नाही आहेत. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.